त्या लेकरांमध्ये जे महिला वर्ग होता त्यातल्या एकाही मुलींनी उत्तर दिलं नाही. हा मुलांचा जे वर्ग होता त्याच्यामध्ये भरपूर प्रतिसाद आला. काही जण म्हणले की प्रभू श्री रामचंद्र हे राजा दशरथ यांचे पुत्र आहेत. काही जण म्हणले प्रभू श्री रामचंद्र हे लक्ष्मणजीचे मोठे बंधू आहेत. काही जण म्हणले प्रभू श्री रामचंद्र हे हनुमानजीचे प्रभू आहेत. तर काही जण म्हणले प्रभू श्री रामचंद्र हे सीता देवीचे पती आहेत. जवळपास उत्तर मला ऐकायला चांगले वाटले. काही पोरांच्या उत्तरांचे.